रात्री 12ला सोडतात तर दुपारी बारीक होते, परत 4ला गेलं तर 12लाच येते. ते उपसून उपसून किती उपसणार पाणी?
पाणी बंद करायला चालू केलेलं आहे त्यांनी. दुपारी जे 4ला घालवतात, रात्री 12ला पाणी येतं. आमचे एवढे प्रॉब्लेम होतात पाण्याच्या, म्हणजे काही कामं होत नाही. आणि हे प्रशासनाला सांगायचं तरी कुणाला?
उन्हाळा तर आत्ता सुरू झालेला आहे. आम्हाला 3-4 महिने झाले पाण्याचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. पाणी अगदी सकाळी कमी दाबाने सोडतात आणि त्यावेळेस नेमकी आम्हाला कामावर जायची घाई असते, मुलींच्या आंघोळीची घाई असते, घरात स्वयंपाकाची घाई असते आणि आम्हाला परत घरातून निघायचीही घाई असते आणि तेवढ्या घाई गडबडीत आमची कामं होत नाही. आणि दुपारी आल्यानंतर जेव्हा आम्ही येतो त्यावेळेस नेमकं पाणी नसतं, पाणी गेलेलं असतं आणि पाणी येतं संध्याकाळी 12 नंतर आणि 12 नंतर आम्ही कशी कामं करणार? त्यामुळे पाण्याचं काहीतरी नियोजन करावं आणि एक वेळ का होईना पण व्यवस्थित सोडावं पाणी, जेणेकरून आमची सगळी कामं होतील. आणि अजून तर व्यवस्थित उन्हाळा सुरू व्हायचा आहे, आताशी तर एप्रिल महिना सुरू झालेला आहे, पूर्ण मे महिना कसा जाणार ते आम्हाला इतकं टेन्शन आले. आणि आता सध्या महापालिकेत एकही नगरसेवक नाही आहे, त्यामुळे आम्ही आमच्या तक्रारी कुठे मांडायच्या हेच आम्हाला समजत नाही आणि कोणाकडे तक्रारी मांडल्या तर तेही कळत नाही आणि तेही काही उत्तर देत नाही.
आहे आमचा कुटुंब आहे आमचा, हा कमीत कमी 20-25 जण आहे आमच्या घरात. पाणी अजिबात नाही म्हणलं तर काय करायचं? का भांडं कुंड आहे का आमच्याकडे एवढं भरायला? कुणाला सांगायचं? काय प्रॉब्लेम येते ते आम्हालाच माहिती आहे. कुणाला सांगायचं, कुणाला सांगायचं, कुणाकडे जायचं? नगरसेवकच नाही इथं. शेजारी पाजारी आहे ते हा हा करतात. हा म्हणल्यावर मग आता आपण काय करणार आहे?
किती वेळ येतं पाणी?
पाणी सकाळी रात्री 12ला सोडतात तर दुपारी बारीक होतंय, परत 4ला गेलं तर 12लाच येतंय. ते उपसून उपसून किती उपसणार पाणी? संडास आहे, बाथरूम आहे, लहान लहान लेकरं आहेत आमची.
नाही, पाण्याचा खूपच प्रॉब्लेम येतो नाही का. सकाळी पाणी बारीक येत आहे, दुपारी 2:30 नाही 3 वाजले तर पाणी जात आहे. मग आम्ही कामधंद्याला जातो, आम्ही कामाला गेलो तर जाऊन येऊस तर नाही का उशीर होतं, पाणी जातं, आमचं काम सगळं राहतं.
हं.
हे सगळं पाण्याचा मेन प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही.
किती दिवस झाले हा पाण्याचा प्रॉब्लेम आहे?
आता खूपच दिवस झाले, आता कमीत कमी झालं असेल 2-3 महिना.
हो का?
हा, पाण्याचं
कोणाला तक्रार केली का?
केलं होतं, काय काय त्यांनी काय लक्ष देत नाही.
काय म्हणतात?
ते म्हणतात बघतो बघतो, आम्ही काही बघत नाही काही नाही ते. मग त्याच्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम होतो ना पाण्याचा. आम्ही सकाळी जातो, आम्ही फार दुपारी येतो, दुपारी आल्यावर आम्ही काम करायचं म्हणजे पाणीच नसतो. आम्ही कसं करायचे? मेन पाण्याचा प्रॉब्लेम आहे बघा. सकाळी बारीक असतं ते आम्हाला काय अर्धवटच काम होतंय. लेकरं बाकरं शाळेत वगैरे जातात, ते प्रॉब्लेम होतोय आम्हाला.
हं. प्रशासनाला काय सांगाल?
फक्त हेच म्हणणं आहे आमचं, पाणी जर मोठं सोडायचं आणि दिवसभर कंपल्सरी पाणी पाहिजेलच आम्हाला. दिवसभर आम्ही कामाला जातो, संध्याकाळी येतो, संध्याकाळी तर काम करावंच लागेल.
ठीक आहे.
थोडी ना आम्ही घरात बसणार आहे पाण्याचा.
पाणी येत नाही आम्हाला वेळेशिवाय. काय आमचं पाणी जातं, आम्हाला कामं करता येत नाही आणि शाळेची गडबड असते पोरांची. मग आम्ही हे ना कसं काय करायचं पाणी नसल्यामुळं?
कोण लक्ष देत आहे का?
कोण लक्ष देत नाहीत, कोण येत नाहीत, बघत नाहीत. हा हा म्हणतात तर येत नाही.
आम्ही आता कामाला जातो, धुण्या भांड्याची कामं करतो. तिकडनं आलं तर पाणी नसतं, पाणी राहिलं तर बारीक पाणी राहतं. पाणी 4 वाजता जी घालवतात तर संध्याकाळी 12:30ला पाणी सोडतात. त्याच्यानंतर ना आम्ही कशी कामं करायची? आम्हाला पाण्याची सोयीच नाही आहे ना. पाणी तुम्हाला घालवायचं तर तुम्ही वेळेत घालवा, सांगून घालवा ना पाणी. आम्ही पाण्याला जाणार कुठं?
उन्हाळा चालू व्हायच्या आधीच त्या आत्ता जे महानगरपालिकेच्या लोकांनी पाणी बंद करायला चालू केलेलं आहे त्यांनी. दुपारी जे 4ला घालवतात, रात्री 12ला पाणी येतात. आमचे एवढे प्रॉब्लेम होतात पाण्याच्या व्यतिरिक्त, म्हणजे काही कामं होत नाही. आणि हे प्रशासनाला सांगायचं तरी कुणाला, कारण का आता नगरसेवक तर कोणी नाही आहे. अधिकारी ऐकून न ऐकल्यासारखं करतात. बऱ्याचदा त्यांना आम्ही सांगितलं, माननीय यांना बी फोन केले, ते म्हणले करतो धरतो, पण काही कुणाकडनं काही आम्हाला रिस्पॉन्स भेटत नाही. पाणी रोज जे घालवायचं ते घालवतायत. पाणी ते म्हणजे वेळेतच त्यांना वेळेत हे नाही आहे. 4ला घालवलं तर 12लाच येतं. 12 माणसं कामं करणार कधी?